शिरवाडकर या महान साहित्यिकाच्या जन्मदिवसानिमित्त मराठी भाषा गौरव दिवस शासनाच्या वतीने सुरू करण्यात आला. या निमित्ताने उद्या माजी विद्यार्थी यांचे गझल संमेलन आयोजित करण्यात आलेले आहे. आज आपण बलभीम महाविद्यालयातील हिंदी विभाग प्रमुख तथा अधिसभा सदस्य सन्माननीय डॉक्टर बाबासाहेब कोकाटे सर आणि महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य डॉक्टर शिवदास शिरसाट सर यांच्या उपस्थितीत कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेचं पूजन करत आहोत. या प्रसंगी उपस्थित सर्वांचं हार्दिक स्वागत.
सर, एकदा घ्या. क्या है शुरू?
आज मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्तानं अगदीच आरंभी विवा शिरवाडकरांच्या जीवनकार्याला विनम्र अभिवादन. या प्रसंगी त्यांच्या साहित्यकृतींनी जे वैभव मराठी भाषिकांना दिलं, मराठी साहित्याला दिलं, त्याबद्दल अंतःकरणपूर्वक अभिवादन. मराठी भाषा आणि साहित्य आज ज्या मोठ्या प्रमाणात लिहिलं वाचलं जातं आहे त्यामध्ये कना कवितेचा मोठा वाटा आहे. विवा शिरवाडकरांनी इंग्रजी भाषेचे शिक्षक प्राध्यापक असूनही मातृभाषेबद्दल, मराठीबद्दल जे गौरव गौरवोद्गार काढले, जे गौरवगान लिहून ठेवलं ते आपल्या सर्वांना विचार करायला लावणार आहे. आजच्या परिस्थितीत इंग्रजी भाषा आणि इंग्रजी शाळांचं जे पीक आपण पाहतो आहोत, अशा वेळी मराठी भाषा जगली पाहिजे, मराठी भाषा जोपासली गेली पाहिजे. त्यात लेखकांनी, कवींनी निर्माण केलेलं संस्कृतीचं जे संचित आहे ते पुढच्या पिढ्यांपर्यंत आपण जबाबदार माणसांनी नेलं पाहिजे. अंबाजोगाईला साहित्याचा मोठा वारसा आहे. मुकुंदराजांनी या भूमीमध्ये पहिली कविता लिहिली. विवेक सिंधू हा त्यांचा ग्रंथ सुप्रसिद्ध आहे. या निमित्तानं मुकुंदराजांनाही विनम्र अभिवादन. दासोपंतांची ही भूमी आहे आणि पासोडीसारखा ग्रंथ त्यांनी लिहून वस्त्रावरती लिहिलेला ग्रंथ ही अभिमानास्पद गोष्ट या भूमीनं आपल्याला दिलेली आहेच.
आपल्याच जिल्ह्यामध्ये गेवराईला असलेल्या महदंबा या स्त्रीनं महदंबेचे ढवळे नावाचं पुस्तक लिहून पहिली मराठी कवयित्री असण्याचा जो मान सन्मान कमावला तोही वैभवानं मिरवावा असाच आहे. एकूणात काय तर मराठी कविता मग ती पुरुषांनी लिहिलेली असो, मराठी कविता मग ती स्त्रियांनी लिहिलेली असो, अशा दोनही गोष्टीचा सार्थ अभिमान वाटावा असा आपला बीड जिल्हा आणि असं आपलं अंबाजोगाई गेवराई तालुक्याचं परिसर. मी या प्रसंगी अंबाजोगाईमध्ये आहे आणि ज्येष्ठ पत्रकार माननीय अ र पटेल साहेब आमच्यासोबत आहेत. आम्ही मराठी भाषेच्या या गौरवाच्या निमित्तानं, मराठी भाषा दिनाच्या निमित्तानं, वि वा शिरवाडकरांच्या जयंती दिनाच्या निमित्तानं एका कवितेची छोटीशी शूटिंग करत आहोत. गोड मानून घ्या. मराठी प्रमाण भाषा आणि मराठी बोलीभाषा असा ढोबळमानानं जो एक भाग केला जातो त्यातल्या गाव गावगाड्यातली ग्रामीण तुमच्या माझ्या मायबापाची जी मराठी भाषा आहे त्या कवितेचं गाणं, माय मराठीचं गाणं या निमित्तानं आपल्यासमोर ठेवतो. माय मराठी माऊली गोड मधाचं मोहळ, तिचं जिन काट्यावरी तिचं न्यारच सोहळ. माय मराठी माऊली गोड मधाचं मोहळ, तिचं जिन काट्यावरी तिचं न्यारच सोहळ. तिचं गठूड खेड्यात उतरंडीला पुरलेलं, तिचं तिखट मर्दानी रूप खेड्यात मुरलेलं. वर दिसते रागात आत मायेचं ओहळ, तिचं जीन काठ्यावरी तिचं न्यारच सोहळ. लाज लाज ते लाजवंती लाज पदरी बांधून, पुन्हा फाटका तुटका उभा संसार सांधून. गोड हसते गालात खोल अंतरात कळ, तिचं जीन काट्यावरी तिचं न्यारच सोहळ. लेती चोपून चापून कशी नाकात चांदणी, लेती चोपून चापून कशी नाकात चांदणी, तिच्या चढा उताराची बंध रेखीव बांधणी, तिच्या रूपाचं चांदन गोऱ्या जोंधळ्याचं खळ, तिचं जीन काटावरी तिचं न्यारच सोहळ. माय मराठी माऊली गोड मधाच मोहळ, तिचं जीन काट्यावरी तिचं न्यारच सोहळ. माझ्या माईच्या नशिबी आलं जगन भोगन, तिच्या पाचूच्या पदरी यावं सुखाचं चांदन. माझ्या माईच्या नशिबी आलं जगन भोगन, तिच्या पाचूच्या पदरी यावं सुखाचं चांदन. तिच्या पायाच्या धुळीनं माझं सजलं या भाळ, तिच्या पायाच्या धुळीनं माझं सजलं या भाळ. तिचं जीन काट्यावरी तिचं न्यारच सोहळ. माय मराठी माऊली गोड मधाच मोहळ, तिचं जीन काठावरी तिचं न्यारच सोहळ. तिचं जीन काट्यावरी तिचं न्यारच सोहळ. धन्यवाद सर.